भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
वंदे वंदे भारत माता की भारत माता की जय जवान!
मातरम! मातरम! जय! जय! जय किसान!
जय जवान!
जय किसान!
यद्यथासि यद्यहोसि तदासि पश्यासि. बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! भारत माता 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 की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
जय जवान! जय जवान! वंदे वंदे वंदे! जय भवानी! जय भवानी! जय भवानी! जय जवान! जय जवान! जय जवान! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
वंदे! जय जवान! जय जवान! भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, भारत
मध्ये पण जे काही जवान शहीद झाले आहेत, त्यांना आपण सर्वांनी सर्वांनी एकत्रित होऊन, मन एकाग्र करून आणि शुद्ध श्रद्धापूर्वक, मनपूर्वक आपण सर्वांनी एक मिनिटासाठी ध्यानपूर्वक आपण श्रद्धांजली व्हायचे एक मिनिटसाठी. अप.
Thank you. आपण सर्वांनी पूर्ण सैनिकासाठी श्रद्धांजली वाहिल्याबद्दल धन्यवाद.
आज बावडा गावातील तिरंगा यात्रेचं नियोजन केलेलं आहे. समस्त माजी सैनिकांनी चांगला प्रतिसाद देऊन आज तिरंगा रॅलीचं नियोजन छानसं केलं. आता ज्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि मनोबल वाढवण्यासाठी आज तिरंगा यात्रा बावडा गावात काढली. आज पहलगाम येथे भ्याड हल्ला झाला, त्यासाठी भारत सरकारने सिंदूर ऑपरेशन केलं. त्याला चोख प्रत्युत्तर आपल्या भारत देशाच्या सैनिकांनी चोख प्रत्युत्तर दिलं आणि दहशतवाद्यांना कंठस्नान घालवलं. आज बावडा गावात प्रत्येक नागरिकांनी सैनिकांना असंच मनोबल वाढवण्यासाठी आपापल्या परीनं देशासाठी कर्तव्य बजावण्यासाठी लोकांनी थोडं तरी योगदान दिलं पाहिजे असं मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
आज बावडा या ठिकाणी तिरंगा रॅलीचं नियोजन केलेलं होतं. आपण काल आम्ही निरोप पाठवला. आमच्या माहितीप्रमाणे बावडा हे 15 ते 20 हजार लोकसंख्येचं गाव आहे, 11,000 मतदान आहे. तर आमच्या माहितीप्रमाणे 200-250 लोक जमा होतील असं मला वाटलं होतं. आणि ही काय आपला घरचा कार्यक्रम नाही बाबा, हा देशासाठी कार्यक्रम आहे, तिरंगा रॅली हा. तर लोकांनी यायला पाहिजे होतं आपापल्या स्वतःच्या भावनेतून. ठीक आहे, चला, जेवढे आले ती हा इथं पक्षपात काहीच नाही, काय पक्षपात आहे इथं? जेवढे आले त्यांचं अभिनंदन, स्वागत. तर ह्या तिरंगा रॅली का काढायचा? तर आपण मित्रांना बोललो होतं. तर काय होतं का, आमचे बंधू बी सीमेवर गेलेत, मिलिटरीतून माघारी राहिलं, म्हणजे त्यांचं काय दुःख आहे मला माहित आहे, त्यांचं काय दुःख आहे ते. तर मग तिरंगा रॅली का काढायची? कारण जसं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 370 कलम हटवलं काश्मीरमधून आणि तिथं बऱ्याच ठिकाणचे जे पर्यटन स्थळ तयार झालं, तिथं भरपूर लोक यायला लागले. कारण आपला अखंड हिंदुस्थान आहे, हा काश्मीर आपलाच आहे. आपण पण भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. त्याप्रमाणे POK सोडून द्या, पण हा काश्मीरमध्ये पण पाकिस्तान प्रत्येक वेळेस कुरघोडी करतो आणि पाकिस्तान स्वतः येत नाही, पण त्यांनी जी पिल्लावळ पाळली, आपण तर कुत्र्याची पिल्लावळ, जे अतिरेकी आहेत, पण त्यांना तिथं खाय प्याय घालायचं, ट्रेनिंग द्यायचं आणि आतून बिहार हल्ला करायचा आणि परत म्हणायचं की आम्ही केलं नाही. हे आज नाही, जसं पाकिस्तान स्वतंत्र तर आपण तोडून दिलं तेव्हापासून ही जे बरोबर चालू आहे. पण आपण काय म्हणतो की समजा आपल्या एखाद्या कुटुंबात दोन कुटुंब भांडण झाले तर ते भांडण आपलं सोसणार नसतं. प्रपंच मोठ्या भांडण हे चुकाच नाही, म्हणून आपण ते नादी लागत नव्हतो एवढे दिवस. तरी पण त्यांनी प्रत्येक वेळेस हाच कुरापती चालू केल्या. मागील 22 तारखेला त्यांनी काश्मीरमधील पहलगाम गावामध्ये एक हल्ला केला आणि ते धर्म विचारून हल्ला केला, धर्म विचारून. त्या हल्ल्यामध्ये आपले 26, 27 जण मृत्युमुखी पडले त्यात. मग त्यानंतर प्रत्येक भारतीयाला वाटायचं की आता काहीतरी मोठं करायला पाहिजे, प्रत्येकाचं हे रक्त सळसळलं पाहिजे, प्रत्येकाला वाटायचं की याला मोठ्याने त्यांच्यावर हल्ला करायला पाहिजे, मारायला पाहिजे. पण तसं न करता आणि त्यांनी काय केलं की त्यांनी स्त्रियांना मारलं नाही, तर म्हणजे पुरुषांना मारलं. त्यांनी काय सांगितलं, जाऊन मोदीला सांगा, तुम्हाला काय सोडलं तर मोदीला सांगा सोडलंय. तर आपल्या बी आता भारत काय जुना नाही, 21व्या शतकातला भारत आहे. त्यांनी काय केलं की ऑपरेशन सिंदूर म्हणून आणलं, ऑपरेशन सिंदूर. आणि आपल्या दोन महिलांच्या, फक्त दोन महिलांनी जाऊन अटॅक केला. आपल्या भारतापासून 150 किलोमीटर आतमध्ये जाऊन हा अटॅक केला, हे चुकाच नाही. आणि नुसता अटॅक पाकिस्तानवर आतमध्ये केला नाही, जे त्यांचे अतिरेकी अड्डे होते, 9 अड्डे, ते 9च्या 9 अड्डे उद्ध्वस्त केले त्यांचे. आणि हा हल्ला त्या महिलांना त्यांनी सोडलं, पण हा महिलांतर्फे हल्ला केला तो. तर हा महिला केला कोणी, हल्ला कोणी केला? सैनिकांनी. तर आपण सर्वजण सीमेवर लढू शकत नाही, पण आपण एक करू शकतो ना. आपण इथं प्रत्येक गावामध्ये, आम्हाला सांगितलं प्रत्येक गावात घ्या कार्यक्रम, पण आपण बावडा मोठ्या गावात एका ठिकाणी घेतला आपण. तर आपण प्रत्येकाने सैनिकाचं मनोबल वाढवण्यासाठी 2 तास 1 तास द्यायला पाहिजे. नुसतं 16 ऑगस्ट आणि 26 जानेवारी, 15 ऑगस्ट म्हणजे काय तेवढा सण नसतोय. आपण जर सैनिक